नमस्कार मित्रांनो, मी तुमची आर्या Vikas Raut आणि आज आम्ही परत आलो आहोत आमच्या मामाच्या गावाला. तर आज आम्ही जिथे आलो आहे आणि जेव्हा आम्ही ठाण्याला होतो ना, ते इतकं गरम होत होतं की घरात पण बसायला येत नव्हतं. आणि आज आम्ही गावाला आलो आहे ना, तर एवढं आम्हाला थंड वाटतं आहे ना, तुम्ही बघू शकतात इथे सगळी एवढी हिरवळ हे ना झाडं आहेत ना की असं वाटत पण नाही की आपल्याला गरम होतं आहे. तुम्ही बघू शकतात, खूप म्हणजे खूप थंड वाटतं इथे. आणि आता आम्ही आलो आहोत, असतात ना जांभळं खायला आलो आहे. बघा इथे दिसू शकतात तुम्हाला जांभळं, तर आम्ही खूप खाल्ली आहेत. आणि आता मी समजा थोडीशी तुम्हाला दाखवायसाठी आमचं गाव कसं आहे त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओज बनवत असते, ते तुम्हाला माहिती आहे. आणि आहे ना एवढं ठाण्यापेक्षा इथे बरं आहे. बोलतात गावाला एवढं चांगलं नसतं, पण खरं गावाला उलट चांगलं असतं. आणि ठाण्याला एवढं वाटतं, पण ठाण्यापेक्षा तर हे चांगलं आहे. तर ह्याच्यापेक्षा तर मस्तपैकी शेतात बसा, काय करायचे ते करा तुम्ही शेतात, चालतं. खरं बोलतात गावाला असलं की मज्जा येते, खरंच मज्जा येते गावाला असलं की. मला पण माझं गाव खूप आवडतं.